आज आपण अगदी वर्षभर टिकणारे चटपटीत हिरव्या मिरचीचे लोणचे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. बाजारामध्ये खूप साऱ्या हिरव्या मिरच्या आल्यात. जर तुम्ही थोड्या जास्त मिरच्या आणल्यात किंवा तुम्हाला हिरव्या मिरचीचं लोणचं आवडत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी सोप्या पद्धतीत हिरव्या मिरचीचं चटपटीत लोणचं कसं बनवायचं हे पाहणार आहोत. जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हिरव्या मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी इथे ताज्या आणि फ्रेश 200 ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि सुकवून घ्यायच्या, जेणेकरून त्याला पाणी राहणार नाही. सर्व मिरच्यांची देठही काढून घेतलेली आहे. मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी आपल्याला लिंबाचा रस लागणार आहे. तर 4 ते 5 मोठ्या लिंबाचा रस मी काढून घेते. लिंबाच्या रसाने लोणचं अधिक काळ टिकतं आणि लोणच्याची टेस्ट चटपटीतही होते, तर लिंबाचा रस आवश्यक आहे. मिरच्या स्वच्छ धुतल्यानंतर अर्धा तास सुकवून घेतल्या होत्या. त्यानंतर मिरच्या आपण कट करून घेऊ. कैचीच्या साहाय्याने उभी मिरची कट करायची आहे या पद्धतीने. परत एक मिरची कट करूयात. उभी मिरची पकडायची आणि कट करायची. अशा पद्धतीने सर्व मिरच्या कट करून घेऊ. आता पाहूयात लोणचं बनवण्यासाठी सुका मसाला काय काय लागते ते. 1 चमचा मेथी, 1.5 चमचा जिरं, 1 चमचा धनिया, 2 चमचे मोहरी, 1 चमचा सोप आणि 1 चमचा कलौंजी. हे सर्व सुके मसाले आपल्याला लागणार आहे. सोबतच मेथीची डाळ. आता हे सर्व मसाले भाजून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती हलकासा तवा गरम करून घेतला. एकदम मध्यम आचेवरती आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहे. मसाले जास्त भाजायचे नाहीयेत, फक्त कडक करून घ्यायचे या पद्धतीने. मसाले भाजून झाल्यानंतर एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊ. फक्त 1 मिनिट हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच गरम तव्यावरती मोहरीची डाळही भाजून घेऊ. हलकीशी गरम करून घ्यायची आहे. गॅस मी बंद केलाय, तवा गरम आहे. आता ही डाळही भाजून झालेली आहे. आता हे मसाले मिक्सरच्या जारमधून बारीक करून घेऊयात. मसाला थोडा जाडसरच ठेवायचा आहे, अगदी बारीक करायचा नाही. आता हा लोणच्यासाठी बनवलेला मसाला एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि लिंबाचा रसही तयार आहे. आता लोणच्यासाठी आपल्याला लागणार आहे तेल. 200 ग्रॅम मिरचीसाठी 1 वाटी तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम करून घेऊ. सर्व मिरच्या कट करून तयार आहे. आता यामध्ये मसाले घालून घेऊयात. मोहरीची डाळ आणि मसाला मिरचीमध्ये मिक्स करत आहोत. सोबतच मीठ थोडं जास्त घातलं तरीही चालेल. आता हे सर्व मसाले मिक्स करून घेऊ.
1 चमचा हळद पावडर. या पद्धतीने बनवलेलं लोणचं अगदी वर्षभर टिकतं, खराब होत नाही. फक्त या लोणच्याला पाण्याचे हात लागू द्यायचा नाहीये. परत एकदा मिक्स करून घेऊयात. हे लोणचं खूप चटपटीत असं लागतं, तर एकदा नक्की बनवून पहा. आता हे सर्व मसाले मिक्स झालेले आहेत. आता यामध्ये लिंबाचा रस टाकून घेऊ आणि परत मिक्स करूयात. मिठाने आणि लिंबाच्या रसाने लोणच्याला पाणी सुटतं. छान मसाले मिक्स करून घेऊयात. एखाद्या वेळेस बाजारातून मिरच्या जास्तीच्या आणल्या जातात, त्या लवकर खराब होतात, तर त्याच मिरचीचं तुम्ही या पद्धतीचं लोणचं बनवून ठेवू शकता. तेल थंड झालेलं आहे, या लोणच्यामध्ये घालून घेऊयात. एक वाटी तेल थंड करून लोणच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेऊ. अशा सोप्या पद्धतीने हिरव्या मिरचीचं लोणचं घरीच तयार आहे. आता हे लोणचं भरणीत कसं भरायचं ते पाहूयात. गॅसवरती तवा गरम करून घेतला, त्यावरती थोडा हिंग टाकायचा. हिंगाचा धूर सुरू झाला की त्यावरती काचेची भरणी ठेवून घ्यायची. सर्व धूर काचेच्या भरणीमध्ये गेला पाहिजे. असं केल्याने लोणचं अधिक काळ टिकण्यास मदत होते. त्यानंतर याच भरणीमध्ये मिरचीचं लोणचं भरणार आहोत. तर थोडं थोडं करून मिरचीचं लोणचं काचेच्या भरणीत भरून ठेवूयात. काचेच्या भरणीत लोणचं भरल्याने अधिक काळ टिकतं. तर तुम्हाला हिरव्या मिरचीचं लोणचं कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. आणि हो, रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये नक्की शेअर करा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.